मतदान केल्या उपरांत बोटाक लायिल्ली शाय हात धुल्या उपरांत गेली असो आरोप पणजेची मतदार पेट्रेशिया पिंटो हांणी मंगळारा केलो पणजेच्या आदले वाचनालय मतदार केंद्रात आपण मंगळारा मतदान केले उपरांत घरा वचून च्या घेतली आणि हात धुले हात धुले उपरांत आपल्या बोटाक लायिल्ली शाय गेली ही घडणूक सामकी अजाप करारखी आशिल्ली असे प्रकार सुकूर भागात घडिल्ल्याचे कळालं असे पिंटो हाणी कडेन उलयना सांगले वेचणुकेची ही शाळ मतदान केल्याची खूण आसा तर ही वेचणुकेची शाळ खं आणि कित्या पसून तयार करतात तुमका आसा। ना हे जाल्यार हे शाळेविषयी काय गजाली आयज आम्ही जाणून घेऊया नमस्कार हा श्वेता भोसले भांगरभूचे विशेष कार्यावळीत तुमका येवकार तर मतदानाची खूण म्हणून मतदाना, मतदाना वेळार वापरपी ही वेचणुकेची शाळ हाताच्या बोटाक लायल्यार कित्याक वचना हे पहिली आम्ही आज जाणून घेऊया कर्नाटकातले एम बी पी एल मैसूर पेंट अँड वॉर्निश लिमिटेड नावाचे कंपनीत वेंचणुकेची शाय तयार करतात ही शाळ तयार करपा खातीर सिल्वर नायट्रेट रसायनाचो उपेग करतात रुपयाचे नायट्रेट वेंचून काडपाचे कारण उदकाक लागून ते काळें जाता आणि ते पुसले काय वचना वेचणुकेचे अधिकारी बोटाचे निळी लायतात त्यांना तातुतले सिल्वर नायटेड कुडीतल्या मिठा वांगडा मेटा आणि सिल्वर क्लोरायट तयार जाता जाचो रंग काळो असता देखून ही शाय एकदा आमच्या बोटाक लायली काय ती नवे नाकुटेसर पुसून गेल्यार कशीच वचना कर्नाटकातली मैसूर पेंट अँड वॉर्निश लिमिटेड नावाची ही कंपनी तेनचे महाराजा नलवाडी कृष्णराज वाडियार हांणी एकोणीशे सदतीस वर्षात स्थापन केली देशात वेचणुकीची शाय तयार परवानो फकत हेच कंपनीक आसा ही कंपनी जरी हेर जायत्या प्रकारची शाय तयार करतात तरी तिची म्हळ्यार ओळख शाय जावन आसा ही आशेले शाळेचे उत्पादन एकोणीशे पन्नासच्या दशकात सुरू झाले बनावट मतदान जाऊचे हो हे फाटलो हेतू आशिल्लो ह्या उपक्रमात कौन्सिल ऑफ सांंटिफीक एंड इंडस्ट्रीयल रिसर्च ह्या संस्थेच्या शास्त्रज्ञांनी एकोणीशे बावन वर्षा नॅशनल डिजिटल लॅबोरेटरीत अविस्मरणीय शाळेचे सूत्र तयार केले उपरांत नॅशनल रिसर्च डॅव्हलपमेंट कॉर्पोरेशन हे संस्थेन ताचे पेटंट मिळवले ही शाळ पहिलेच खेपे एकोणशे बासष्ट वर्षाचे वेचणुकेत वापरिल्ली भारतीय वेचणुके निळ सुरू करपाचे श्रेय देशातले पहिले मुखेल वेचणूक आयुक्त सुकुमार सेन एम व्ही पी एल कंपनी ही वेचणुकेची शाळेत चड प्रमाणात विकना हे शाळेची फक्त सरकारी वा वेचणुके संबंधित एजन्सीकूच पुरवण जाता वेचणुकेक ही शाळेत धा मिलीमीटरच्या लाखांनी बाटल्यांनी भरून मतदान केंद्रांनी धाडटात भारतातच न्हय तर संसारातल्या डझनभर देशांनी हे शाळेचो उपेग जाता हे शाळेची पुरवण पंचवीस परस चड देशांक जाता सहजपणान मिटोव मेळनाशिल्ले हे शाळेक अविस्मरणीय शाळ असे म्हणतात तर अशोच माहिती दिवपी बातम्यो आयकुपाक भांगरभूंय एक्स फेसबुक इंस्टाग्रामार फॉलो करपाक विसरूं नाकात तशेंच आमचो युट्यूब चॅनल सबस्क्रायब करात